वर्दी हवी अंगावर. स्वप्न तर पूर्ण होईल ना, की स्वप्नच राहील? राम राम प्रजा. आधी तर स्वप्न नको, ध्येय म्हण, जे तुला साध्य करायचं आहे. आणि भीती कसली रे परीक्षेची? ज्या परीक्षेची तुला भीती वाटते त्याहून मोठी परीक्षा तर तू रोज देत आहे. जीवनाची. असलेल्या परिस्थितीची तक्रार न करता छाती ठोक उत्तर देत तू रोज तर पास होतच आहेस. मग मैदानाची, जे मैदान तुला जिंकायचं आहे त्याहून मोठं मैदान तर आधीच जिंकलं आहेस. मनात, मनातल्या भल्या मोठ्या जिद्दीचं मैदान. आणि राहिला प्रश्न स्पर्धेचा, तुझी स्पर्धा इतर कोणाशी नाहीये. तुझी स्पर्धा तुझ्यातल्या तुला कमी लेखणाऱ्या त्या न्यूनगंडाशी आहे. आणि परीक्षेला परीक्षाच समज. तुझ्यातल्या आगेपेक्षा नक्कीच मोठी नाहीये कुठली परीक्षा. बाकी आव्हानांनी धारेवर धरलं असेल तर तूही तेज हो. शेवटी तू.